त्यांना ऐकायला काय एका मिनिटात सरळ करू आपण, तो काही विषय नाहीये. पण प्रश्न असा आहे का इथं दोन्ही बाजूनी बोललं जातं. मुद्दा पहिला तुम्ही समजून नाही घेतला. जर आम्ही त्यावेळेला काही गोष्टी सुचवल्या असत्या किंवा म्हणलो असतो असं करा तसं काम करू नका, तर त्यावेळेला आम्हाला आमच्यावर आरोप झाले असते, म्हटले असते का यांना विकास कामाला विरोध करायचा आहे. एकतर हे काम कोणाच्या फंडातून झालं, एकतर आम्ही वादग्रस्त आहे.
बरं मी काय म्हणतो, झाले ते ऐका ना, तो विषय नका काढू. कोणाला दोष द्यायचा नाही, दोष ना कोणाला, शरण आपण आपल्या नशिबाला. हे पाणी काढून शक्य आहे का काढणं?
हे काय सर, इथं मला सांगायला लवण राहिलं ना सकल भाग्या.
आता काय करता येईल का काही?
मुळातच ते ठेकेदाराने चुकीच्या पद्धतीने काम केलंय.
आता मार्ग काय काढता येईल का?
याला रस्त्याला इथं हाईट देणं गरजेचं होतं. मुळात एवढं खाली खोदायची पण गरज नव्हती.
गरज नव्हती.
सगळ्यात महत्वाची गोष्ट मी त्याच वेळेला सांगितलं होतं, तुम्ही किती वरती आणणार आहे. आता मला सांगा, पहिलं जे खोदलेलं त्याच्यापेक्षा जवळपास 3.5 ते 4 फूट खाली रस्ता आहे आणि जमिनीची लेवल उंच आहे, म्हणजे ते पाणी त्या सकल भागामध्ये येऊन थांबणार ना.
3.5 फूट खाली रस्ता गेले.
ही साधी अक्कल नसावा का?
का बरं असं वागतात ठेकेदार?
आता मला सांगा, बांधकाम विभागाचे इंजिनियर जे आहेत त्यांना ही गोष्ट कळायला पाहिजे होती, ठेकेदाराला कळाली पाहिजे होती, आणि जे कोण स्वतःला पुढारी म्हणून घेतात त्यांनाही अक्कल पाहिजे त्या गोष्टीची.
कळायला पाहिजे.
बांधकाम त्याच्या उभे राव साहेबांना फोन करतो, थांब, हे कर तू
लावा. लाईव्ह लाईव्ह.
स्पीकर ऑन करतो, थांब जरा. ते पिंपळगावमध्ये जे काम झालेलं आहे कॉन्क्रिटीकरणाचं, तुम्ही आता सध्याची परिस्थिती काय ते पाहिलं का येऊन रावसाहेब?
काल येऊन गेलो तिथं
अहो गावात विकास झालाय का गाव पाण्याखाली घालायचंय नेमकं काय मला कळालं झालंय.
मला जागा द्या, जागा द्या, जागा द्या. मला लोक जागेला अडवतात, मी कसं काम करायचं?
नाही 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 नाही, अहो जागेचा विषय नाही या. मला तुम्ही इथं या साहेब, तुम्ही इंजिनियर आहात. अहो साहेब तुम्ही इंजिनियर आहात, अशा पद्धतीने काम होत असते का? इथं सगळं म्हणजे कामच कशा पद्धतीने, तिकडनं उंचावटा आहे, पुढून उंचावटा आहे, मध्ये सकल भाग आहे. मला काय म्हणायचंय, याची लेवल कशी असली पाहिजे रस्त्याची?
मागे सर मला तिथं तुम्हाला म्हणजे लावून घेतोय. आपण गटर काढल्यानंतर तिथे रस्त्यावर पाणी राहणार नाही.
अहो पण त्या मला सांगा ना, त्या मग कॉन्ट्रॅक्टरचं काम नाही का ते? इस्टिमेट मध्ये काय काय होतं मला सांगा.
विषय राहणार नाही.
अहो इस्टिमेट मध्ये काय काय होतं, मग गटर का नाही काढलं?
पाणी पाणी साचत काय? पहिली गोष्ट, कुठंच पाणी साचत नाही.
हे बघा, आता हे सगळ्या गोष्टीचा विचार पहिला व्हायला पाहिजे होता साहेब. मग आता मला सांगा, मला एक सांगा, ही कारणं सांगून आता गाव, अहो साहेब ही कारणं सांगून आता गावाचं वाटोळ करायचंय का?
तर मी आजही काय म्हणतो तुम्हाला, मला आजही जागा मिळाली बरोबर आहे, तरी मी उद्या सकाळी म्हटलं तरी गटर काढून
अहो मी काय म्हणतोय, हे बघा, या सगळ्या गोष्टीचा विचार पहिला व्हायला पाहिजे होता. तुम्ही ग्रामपंचायत असेल, ग्रामस्थ असतील, सगळ्यांना विश्वासात घेऊन ते काम करायला पाहिजे होतं.
गावाला विश्वासातच जाऊन काम केलं कॉर्पोरेट.
अहो मुळात मला एक सांगा ना, मुळात त्या ठेकेदाराने जे काम केलंय, तुम्ही या ना इथं. मी हे बघा काय होतं, फोनवर बोलण्यात अर्थ नाही, प्रत्यक्ष आम्हाला पण थोडंफार कळतंय ना, आम्हाला काहीच कळत नाही का त्याच्यातलं?
आपण माझ्या सर
मला काय म्हणायचं, हे काम चुकीच्या पद्धतीने झालंय हे माझं म्हणणं आहे. गटर काढलं नाही ही गोष्ट वेगळी आहे, लोकांनी जागा दिली नाही गटरला, हा विषय वेगळा आहे.
रस्ता रस्ता
परंतु आज हे ज्या पद्धतीने काम झाले ते कामच चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे पूर्ण. हे बघा, मी इथं बसणार आहे या रस्त्यात कपडे काढून. मग काय होतं हे बघा, हे चुकीचं आहे. हा तुम्ही या पहिले इथं आणि याच्यावर मार्ग निघाला पाहिजे.
आता हा जो रस्ता तयार झालेला आहे, हा रस्ता तयार होताना पहिल्यांदा 6 महिने आम्ही धुळीचा आणि प्रचंड त्रासाचा सामना आम्ही केला. आणि रस्ता तयार झाल्यानंतर सुद्धा आता ह्या रस्त्याला कुठली साईडची ड्रेनेज लाईन नाही आहे, त्याच पद्धतीने रस्त्याला लेवल नाही आहे आणि लेवल नसल्यामुळं पूर्णपणे पाणी साचून राहते आणि पाणी साचल्यानंतर 2-2, 3-3 दिवस हे पाणी जात नाही आणि त्याचा प्रचंड त्रास हा नागरिकांना सहन करावा लागतोय. आता माझ्यासारख्याचा या ठिकाणी घसरून त्यावेळी टू व्हीलर स्लिप झाली आणि छोटासा अपघात झाला, तर हा त्रास भविष्यातही आणखी कुणाला तरी होईल, तरी शासनाने याची दखल घ्यावी आणि याच्यावरती काहीतरी मार्ग काढावा ही विनंती. धन्यवाद.